जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात कधी येईल हे याची वाट बघू नका, कारण तुम्हाला पोलीस भरतीमध्ये संपूर्ण ग्राउंडची तयारी करायला कमीत कमी 6 महिने तरी लागतात. ही गोष्ट लक्षात घ्या. काही मुलांना वाटतं की आता आम्ही प्रॅक्टिस करू म्हणजे एका महिन्यात आम्ही तयारी करून घेऊ, किंवा काही मुलांना असं वाटतं की अकॅडमी जॉईन केली म्हणजे मी 100% पोलीसच होणार. असं नाही आहे बाळा, सगळा खेळ हा तुमच्यावरती आहे. अकॅडमी किंवा कुठलाही शिक्षक यांचा फक्त काम एकच आहे की तुम्हाला मार्गदर्शन करणं, तुम्हाला रस्ता दाखवणं, त्या रस्त्यावरती तुम्हाला चालायचं आहे. आणि काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही अकॅडमी जॉईन केली म्हणजे एक दिवस ग्राउंडला प्रॅक्टिस करणार, दुसऱ्या दिवशी आराम करणार, परत तिसऱ्या दिवशी येणार, 4 दिवस परत मध्ये खाडे करणार, कुठं भावाच्या लग्नाला जा, कुठं बर्थडेला जा, कुठं फिरायला जा, 1 महिने 2 महिने 3 महिने यायचं, कधी यायचं कधी नाही यायचं, कधी यायचं, असंच करत करत आणि मग 1-2 महिने झाला का म्हणतात यार मी अकॅडमी लावली, माझ्यामध्ये काही प्रोग्रेसच झाली नाही. अरे भाऊ, तुझ्यामध्ये प्रोग्रेस कधी होणार? ज्यावेळेस तू स्वतःहून मेहनत करणार, स्वतःहून सगळ्या गोष्टी करणार, त्यावेळेस तुझ्यामध्ये प्रोग्रेस होणार ना. तू जर फक्त घरच्यांनी पाठवलं, जबरदस्तीने आला, मध्ये 2-4 दिवस परत गायब झाला, परत आला, परत 2-4 दिवस गायब झाला, अशाने पोलीसमध्ये भरती होत नाही किंवा अभ्यासामध्ये सुद्धा प्रोग्रेस होत नाही. तुम्हाला जर भरती व्हायचं आहे किंवा तुम्हाला जर पोलीस बनायचंच आहे ना, तर त्यासाठी तुम्हाला जीवतोड मेहनत करावी लागते, खूप जबरदस्त मेहनत करावी लागते आणि सगळा खेळ हा तुमच्यावरती आहे. मी कुठल्याही अकॅडमीबद्दल काही बोलत नाही. तुम्हाला कुठलीही अकॅडमी तुम्ही जॉईन केली, तुम्ही 1 महिना करून बघितलं आणि तुम्हाला वाटतंय की नाही अकॅडमीचे प्रॉपर शिक्षक शिकवतायत, प्रॉपर ग्राउंड घेतायत, मग तुम्ही तिथं कंटिन्यू थांबू शकतात ना. जर तुम्हाला वाटतंय की नाही बाबा सगळ्या विषयाला एकच मास्तर शिकवतोय, ग्राउंडला पण एकच मास्तर शिकवतोय, सगळीकडे एकच आहे, आम्हाला काही पटत नाही किंवा व्यवस्थित वाटत नाही, तर तुम्ही त्याच वेळेस अकॅडमी सोडू शकता. तुमच्याकडे ऑप्शन तर भरपूर आहेत, भरपूर आहेत ना, तुम्ही तसं करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याच अकॅडमीमध्ये थांबा. मी म्हणत नाही की फक्त तुम्ही माझ्या अकॅडमीमध्ये थांबा. तुम्हाला जर आमचं नियोजन आवडलं असेल, त्या नियोजनामुळे तुमचा जर प्रोग्रेस होत असेल, शिक्षका जर एका विषयाला प्रत्येक विषयाला सेपरेट सेपरेट टीचर्स असतील, ग्राउंडला वेगळे असतील आणि अनुभवी लोक असतील, तर नक्कीच तुमचा जर फायदा होत असेल तर तुम्ही कंटिन्यू थांबू शकतात. अदरवे तुमची इच्छा मित्रांनो, तुम्हाला कोणी जबरदस्ती केली नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्या अनुषंगानेच तयारी करा. पोलीस भरतीला हलक्यात घेऊ नका. आपल्याला वाटतंय तसं सोपं नाहीये. पोलीसमध्ये भरती होण्यासाठी जबरदस्त कष्ट करावं लागतात, खूप मेहनत करावी लागते. आता जरी तुम्ही वेटिंगला थांबला असाल किंवा 1-2 मार्काने राहिला असाल आणि तुम्ही म्हणाल आता बघू यार माझं काय, मी काय भरती होत नाही, भरती आल्यानंतर मी तयारीला लागू, तर ती गैरसमज आहे. भरतीची जाहिरात आली तेव्हा तू तयारीला लागशील तर तुझ्याकडून काहीच होणार नाही भाऊ. जर तुला भरती द्यायची आहे, पोलीस व्हायचं आहे, तर तुला आतापासून तयारी करावी लागेल. मिनिमम ग्राउंडसाठी तरी खूप मेहनत करावी लागेल मित्रांनो. भले तुम्हाला वाटत असेल की मला वेळ भेटेल तेव्हा मी अभ्यासाला तुम्ही एकदा नंतर करू शकतात किंवा ग्राउंड झाल्यानंतर तुम्हाला वेळ भेटतो त्या वेळेमध्ये तुम्ही अभ्यास कव्हर करू शकता, पण ग्राउंड नाही करू शकत, कारण तुमचं शरीर तुम्हाला जर 2 तास 3 तासच साथ देत असेल मग तेवढंच तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. आणि तुम्हाला असं वाटत असेल की ग्राउंड पण डिक्लेअर झाल्यानंतरच मी करेल, तर हा तुमचा गैरसमज आहे, काहीच होत नाही. म्हणून तर सांगतो, 17 लाख फॉर्म, 17 लाख मुलं, सॉरी 17,000 फॉर्म, 17 लाख मुलं आणि भरती झाले फक्त 17,000. याच्यावरून विचार करा, 17 लाखांमधून फक्त 17,000 मुलं निवडायचं म्हणजे सोपं नाहीये आणि त्यासाठी प्रचंड कॉम्पिटिशन आहे. आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी भरपूर अशा अकॅडमी आहेत आणि त्या भरपूर अकॅडमीमध्ये मुलं पण तेवढेच आहेत आणि तेवढं तयारीच तेवढी करतायत. मग त्यांच्याबरोबर तुम्हाला फाईट द्यायचे, त्यांना तुम्हाला टफ द्यायचं आहे किंवा त्यांच्यापेक्षा तुम्हाला बेटर स्वतःला सिद्ध करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला मेहनत जीवतोड करावीच लागणार आहे, त्याच्याशिवाय बिलकुल पर्याय नाही मित्रांनो. त्यामुळे सांगतो, भरती व्हायची असेल जबरदस्त मेहनत करा, जीव तोडून मेहनत करा, जेणेकरून तुम्ही यावर्षी पोलीस भरती होऊ शकतात. आणि लक्षात घ्या, पोलीस भरतीची जाहिरात जी आहे ती कधी पण येऊ शकते, पुढच्या महिन्यात सुद्धा येऊ शकते किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात सुद्धा येऊ शकते. भरतीची जाहिरातीला वेळ लागत नाही, भरती जाहिरात कधी पण येईल, पण तुमची तयारी कुठपर्यंत झालेली आहे हा महत्त्वाचा भाग आहे. जर तुमची तयारी परफेक्ट झाली असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, जर नसेल झाली तर तयारीला लागा. कोणालाही दोष देत बसू नका, स्वतःचा फायद्याचा विचार करा, स्वतःला डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करा, स्वतःला इतर मुलांपेक्षा तुम्हाला बेटर कसं साबित करता येईल किंवा 100-200 मुलांमध्ये आपल्याला फर्स्ट कसं येता येईल या गोष्टीचा आतापासूनच तयारी केलात तरच तुम्हाला चांगले मार्क मिळतील आणि तरच तुम्ही पोलीस होऊ शकतात, अन्यथा नाही. अन्यथा फक्त तुम्ही प्रॅक्टिस करणार, बाकी पोलीस होणं शक्य नाही. तर त्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्स लेवलने तयारीला आतापासूनच लागावं लागेल, लक्षात घ्या मित्रांनो. पोलीस होणं अवघड पण नाहीये आणि पोलीस होणं सोपं पण नाहीये, यासाठी फक्त आणि फक्त मेहनत हीच गोष्ट लागते. त्यामुळे सांगतो, आता जरी तुम्ही तयारीला लागला नसाल तर आतापासून तयारीला लागा. भरतीची जाहिरात कधी येईल याची वाट बघू नका. तुम्हाला करायची असेल तयारी तर मनापासून तयारी करा, अन्यथा या क्षेत्रामध्ये येऊच नका, कारण तुमच्यासारखे हजारो लाखो विद्यार्थी आहेत, त्यांना ते करतायत. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हाला आतापासूनच तयारी करावी लागेल लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणीची. 2 मिनिटात मित्रांनो आमचं अकॅडमीचं नियोजन सांगून देतो. आपल्या अकॅडमीवर दररोज प्रॅक्टिस घेतली जाते, आठवड्यातून एकदा टायमिंग काढला जातो आणि 15 दिवसातून एकदा डेमो आयोजन केला जातो. ते पण सगळं जवळपास 200-300 मुलं म्हणजे 2-3 अकॅडमी मिळून एकदाच आम्ही डेमो अरेंज करतो. तुम्ही ग्राउंड पाठीमागे बघतायत, या ग्राउंडवरती 400 मीटरचा ट्रॅक आहे, 100 मीटरचा ट्रॅक आहे, गोळ्याचा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात आणि भरतीची तयारी करू शकतात. आणि शिवाय मित्रांनो लेखी परीक्षेची पण जबरदस्त तयारी करून घेतो, आठवड्यातून 2-2 पेपर घेतो आम्ही, अभ्यासाचं नियोजन करून देतो. प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामुळे जर तुम्हाला लेखी परीक्षा मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी करायची असेल तर या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. तर जय हिंद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.